नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. इलॉन मस्क हे आपले सहकारी, ज्यांच्यावरती डिपार्टमेंट ऑफ गव्हर्नमेंट एफिशियन्सी हे खातं ट्रम्प यांनी सोपवलेलं होतं, त्यांची त्या पदामधून मुक्तता करण्यात आलेली आहे. आणि खरं सांगायचं तर साधारण मला आठवतंय त्याप्रमाणे एक दीड महिन्यापूर्वीच ट्रम्प यांनी ही घोषणा केलेली होती की मे अखेरपर्यंत इलॉन मस्क आपल्या बरोबर असतील, त्याच्यानंतर मात्र ते नसणार आहेत. त्यांना त्यांचा बिझनेस सुद्धा सांभाळायचा आहे आणि त्यासाठी ते परत जातील. डीओजी म्हणजे डोजची आता साधारणपणे त्याला काय म्हणतात, कलोकियल लँग्वेज किंवा बोली भाषेमध्ये त्याला डीओजीई असं म्हणत न बसता लोक डोज असा छोटासा शब्द वापरायला लागलेले. तर त्या डोजची जेव्हा स्थापना करण्याची वेळ आली तेव्हाच इलॉन मस्क म्हणालेले होते की स्थापना करा, आरंभ दिवस ठरवा, पण त्याचा शेवटचा दिवस पण ठरवा, अन्यथा हे एक परपेच्युअल काम होऊन बसेल. आणि तसं होता कामा नये. ही जाणीव इलॉन मस्क यांना तेव्हाही होती. इलॉन मस्कचं वैशिष्ट्य असं की ट्रम्प यांच्या संपूर्ण तुम्ही बघाल तर निवडणुकीचं जे पर्व झालं, प्रचार पर्व झालं, त्याच्यामध्ये कायम ट्रम्प यांच्या सोबत इलॉन मस्क राहिलेले आहेत. एकंदरीतच सगळा निवडणुकीचा जो प्रचंड डेटा असतो त्या डेटाचा अभ्यास करायचा आणि त्याच्यामधून ट्रम्प यांना विजयापर्यंत कसं न्यायचं याची एकंदरीत रूपरेषा ही इलॉन मस्क यांच्या डोक्यामध्ये तयार होती असं म्हणतात. आणि त्यानुसार त्यांनी केवळ पैसे दिले ट्रम्प यांच्या प्रचार यंत्रणेसाठी असं नाही, तर त्या पैशाचा थोडाफार सुयोग सुद्धा त्यांनी करून दाखवला. म्हणजे उदाहरणार्थ आपण तुम्ही बघू शकाल की विविध जे त्यांचे गट जे होते, कार्यकर्त्यांचे गट होते, त्यांनी अशा प्रकारे काम केलं की जी जनता ही बेपर्वाईनी असेल किंवा ती काय मला काय निवडणुकीचं काय, मी कशाला मतदान करू, अशी थोडीशी बेफिकीर असते, त्यांना निवडणुकीत मतदानासाठी उतरवलं. हे सर्वात मोठं काम त्यांच्या गटांनी केलं. त्याच्याबद्दल त्यांनी काही माहिती सुद्धा दिलेली होती. तेव्हा ट्रम्प यांना खास करून स्विंग स्टेट्समध्ये जो एक प्रचंड प्रतिसाद मिळालेला आपण बघितला, त्याचे शिल्पकार म्हणून इलॉन मस्क यांच्याकडे बोट दाखवलं जात होतं. विजय मिळाल्यानंतर तर काही प्रश्नच नव्हता. त्याच्यानंतर ते ट्रम्प यांच्या टीममध्ये अध्वर्यू असणार ही गोष्ट अगदी सूर्यप्रकाशा इतकी उघड होती. पण अर्थात ट्रम्प यांनी त्यांना कुठल्याही प्रकारे प्रशासनिक कार्य कार्यक्रमामध्ये घेतलं नाही. म्हणजे काय स्टेट सेक्रेटरी बनवलंय, फायनान्स सेक्रेटरी बनवलंय, आपलं टेक्निकल ऍडवायझर बनवलंय, अशा कुठचीही भानगड न करता त्यांनी डिपार्टमेंट ऑफ गव्हर्नमेंट एफिशियन्सी या नावाचं एक वेगळी जबाबदारी तयार केली आणि त्याच्यासोबत विवेक रामस्वामी असतील असं सांगितलं होतं. रामस्वामी आणि इलॉन मस्क यांचे काही गोष्टींवरती मतभेद झाल्यामुळे रामस्वामी बाजूला झाले असं सांगितलं जातं. इलॉन मस्क मात्र कंटिन्यू करत होते. <coughs> सुरुवातीच्या काळात तुम्हाला आठवत असेल, ट्रम्प जिथे जिथे जातील तिथे तिथे इलॉन मस्क जात होते. माझ्या अंदाजाने तीन नोव्हेंबरला निवडणुकांचे निकाल आल्यानंतर इलॉन मस्क आणि ट्रम्प हे दोघेही मरलागो ह्या ट्रम्प यांच्या निवासस्थानीच पडलेले होते. फार क्वचित ट्रम्प तिथून बाहेर पडताना आपल्याला दिसले, थेट दोन तीन ऑकेजन्सला कदाचित बाहेर पडले असतील, कारण जीवाला धोका होता. प्रचार यंत्रणेच्या काळामध्ये त्यांच्यावर दोन ॲक्च्युली तीन हल्ले, कॅलिफोर्नियात पण एक झाला, हे हल्ले झाले आणि त्याचं एक धडा त्यांनी घेतलेला होता की किमान शपथ घेईपर्यंत तरी आपण जिवंत राहण्याची गरज आहे, अशी एक भावना ट्रम्प यांच्या मनामध्ये असू शकते. आणि म्हणून स्वतःला प्रोटेक्ट करण्यासाठी त्यांनी मरलागोमधून सुद्धा बाहेर पडायचं नाही असा कदाचित निर्णय घेतला असेल. या वास्तव्याच्या काळामध्ये इलॉन मस्क तिथेच राहत होते आणि ट्रम्प विनोदाने म्हणायचे त्यांना इथेच राहायला आवडतं आणि ते इथेच आहेत वगैरे. तर अनेकांचा त्याच्यावरही आक्षेप होता की हा माणूस इंगळी चिकटल्यासारखा अध्यक्षाला चिकटून का उभा आहे, याला काही स्वतःच काही नाहीये का वगैरे वगैरे. इलॉन मस्क वरती अनेक आरोप झाले. त्याच्यामध्ये हा तर काय चीनशी सुद्धा त्याचे संबंध आहेत, आर्थिक संबंध, त्याचा उद्योग सगळा तिथे, आणि मग हा काय चीनच्या विरोधामध्ये भूमिका घेणार आणि त्यांच्यावरती ऍक्शन घेणार असे आक्षेप होते. तर हा मोठा बिझनेसमन आहे, जसे ट्रम्प बिझनेसमन आहे तसा इलॉन मस्क बिझनेसमन आहे. तर त्याला सरकारी कामामधून त्याला नवी नवी प्रोजेक्ट मिळवायचे, पैसा मिळवायचा आहे म्हणून तो ट्रम्प बरोबर जातो असेही आरोप झाले. त्या सगळ्याला उत्तर इलॉन मस्कनी दिली. त्यांनी सांगितलं की नासा मी जरूर काम करतो, पण एक जे काम होतं ज्याचं कोटेशन त्यांनी दिलं त्याच्या चार पट रक्कम ही देऊन बोईंगला ते कंत्राट दिलं गेलं आणि नंतर स्पेस स्टेशन पर्यंत बोईंगचं जे यान गेलं ते सुखरूप परत येऊ शकलं नाही. आणि म्हणून ज्या सुनीता विल्यम्स वरती अडकलेल्या होत्या त्यांना जवळजवळ नऊ दहा महिन्यानंतर मला वाटतं त्या परत येऊ शकल्या, ते सुद्धा इलॉन मस्क यांच्या प्रयत्नांमुळे झालं. तर हा सगळा इतिहास तुम्ही जर का बघितला तेव्हा मस्क यांनी सांगितलं की हे खरं माझं कॉन्ट्रॅक्ट होतं, हे मला मिळायचं होतं, मी सर्वात माझा दर कमी होता, ते डावलून बोईंगला दिलं गेलं, पैसा तर त्यांनी सगळा घेतला पण ते एक्झिक्यूट मात्र करू शकले नाही. त्या इलॉन मस्क म्हणाले मला गव्हर्नमेंटच्या प्रोजेक्टची गरज नाहीये, मी आधीपासून ते करतो आहे. आणि तुम्ही जर का बघाल तर त्यांना काय फार मोठं नेत्रदीपक यश आलं ट्रम्प यांच्या सोबत असताना, मोठाली गव्हर्नमेंटची कॉन्ट्रॅक्ट मिळाली असा आज कोणी हात बोट दाखवून आपल्याला सांगू शकत नाही. त्यांनी जरूर इतर देशांमध्ये प्रयत्न केले, ते बांगलादेशात गेले, भारतामध्ये पण आले होते, पण त्याला एक वेगळी झालर आहे आणि त्या झालरीवरतीच मला बोलायचं. डीओजी जे आहे गव्हर्नमेंट एफिशियन्सीचं, त्याच्यावरती प्रचंड टीका झाली. सुरुवातीच्या काळामध्ये एक मोठा वलय निर्माण झालेलं होतं की ही मंडळी ही देशाला आपलं जी सर्वनाशाकडे चाललेली अमेरिका आहे त्याच्यातून वाचवण्यासाठी प्रयत्न करतायत आणि खरोखरच तसे प्रयत्न त्यांनी केल्याचं आपल्याला दिसतं. जवळजवळ दोन ट्रिलियन डॉलर एवढा खर्च त्यांनी वाचवावा सरकारचा अशी अपेक्षा होती, कारण हे जर का वाचले तर ड्यू होणारे जे बॉन्ड्स आहेत त्या बॉन्ड्ससाठी पुन्हा एकदा नवं सरकारला कर्ज काढावं लागणार नाही. तेव्हा जितकं डीओजी ला यश यश मिळेल तितकं ते बॉन्ड्सची रक्कम ही कमी कमी होत जाईल अशी अपेक्षा होती. आणि त्या दृष्टिकोनातून तुम्ही विचार केला तर इलॉन मस्क यांनी सरकारकडे उपलब्ध असलेल्या माहितीवरती पहिल्यांदा आपली पकड घेतली. ते अर्थातच I T इंडस्ट्रीमध्ये जाणकार आहेत, त्याच्यामुळे गव्हर्नमेंटच्या सिस्टीम्स त्याच्यामधून डेटा काढायचा आणि त्याच्यामधून काय काय नवीन नवीन आश्चर्य मिळत आहेत आणि आपण ते सगळा काळ बघितलेला आहे. तुम्हाला आठवत असेल एकशे वीस वर्षाच्या वरचे जवळजवळ if I am not mistaken बारा मिलियन म्हणजे एक सव्वा कोटी अमेरिकन जवळजवळ एकशे वीस वर्षाच्या वरती जगत होते असं लक्षात आलं. आणि त्यांच्या नावाने रेग्युलरली सोशल सिक्युरिटीचा पैसा बाहेर काढला जात होता. हा पैसा कोणाकडे गेलेला आहे ही आता चौकशीची बाब झालेली आहे. आणि त्याच्यात असं आढळून आलं की एकच सोशल सिक्युरिटी नंबर हा मल्टिपल लोकांना दिला गेलेला आहे. त्याच्यामुळे एक प्रचंड मोठं संशयाचं जाळं निर्माण झालं आणि हा पैसा अखेर सरकारचा कुठे जात होता हा प्रश्न निर्माण झाला. एकंदरीतच तुम्ही जर का डीओजीचा विचार केला तर त्यांनी सरकारची एफिशियन्सी वाढवायची याचा अर्थ असा की काम तर तेवढं झालं पाहिजे पण खर्च कमी झाला पाहिजे, अशा दृष्टिकोनातून करताना त्यांनी परकीय म्हणजे देशाबाहेर जाणारी जी मदत आहे ती टोटली थांबवण्यामध्ये त्यांना यश आलं. कारण युएस एड असेल किंवा असे जे संबंधित कार्यक्रम होते त्याच्यामधून प्रचंड पैसा अमेरिकेतून बाहेर जात होता आणि तो सगळा निष्कारण. खुद्द ट्रम्प यांनी सुद्धा त्याच्या अनेक वानग्या आपल्या युनियन ऑफ स्टेटच्या भाषणामध्ये दिलेल्या तुम्हाला आठवत असतील. त्याच्यानंतरचं महत्वाचं एक म्हणजे भरती थांबवली इतकंच नाही तर आहेत त्या कर्मचाऱ्यांचे सुद्धा तुम तुमच्या लक्षात येईल की त्यांच्याही नोकऱ्या गेल्या, अनेकांशी करार केले गेले, काहीतरी सहा आठ महिन्याचा काळ त्यांना दिला गेला, त्याच्यानंतर एक विशिष्ट पॅकेज देऊन ती मंडळी आज बाहेर पडलेली आपल्याला दिसत आहेत. आणि ती वेळ मला वाटतं साधारण ऑगस्ट पर्यंत ते असतील. त्याच्यानंतर या खर्चामध्ये कशी कपात झाली आहे या त्या रकमा आपल्याला कळायला सुरुवात होऊ शकेल. काही प्रोग्रामॅटिक चेंजेस केले, म्हणजे सरकारची जी कार्यक्रम होते त्या कार्यक्रमामध्ये बदल केला. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे जे सगळे इलिगल इमिग्रंट्स आत घुसलेले होते त्यांचा छडा लावण्यामध्ये सुद्धा या सगळ्या गोष्टीचा उपयोग झाला. मस्क यांच्या हातामध्ये जो डेटा आला त्याचा ते गैरवापर करतील म्हणून लोक वावड्या उठवत होते, कोर्टापर्यंत गेले आणि इलॉन मस्क हे सरकारी हे नसल्यामुळे त्यांना ह्या डेटाला ऍक्सेस देऊ नका असं प्रतिपादन केलं गेलेलं होतं. इलॉन मस्क यांनी सरकारी पेमेंट सिस्टीम मधून ज्या काही आश्चर्यकारक गोष्टी बाहेर काढून दाखवल्या त्यांनी तर दहा नाही सगळी वीसच्या वीस बोटं लोकांची घशात जाण्याची पाळी आलेली होती. आणि हे सगळे जे फ्रॉड्स होते, भ्रष्टाचार होते, हे कुठेतरी चव्हाट्यावर आणण्याची गरज होती. ते महत्वाचं काम इलॉन मस्क आणि त्यांच्या टीमनी आपल्याला केलेलं दिसतं. सरकारच्या ह्याच्यामध्ये सरकारची अनेक जी संपत्ती, आता उदाहरणार्थ अनेक ठिकाणी इमारती आहेत, ऐंशी टक्के कर्मचारी हे मुळात ऑफिसमध्येच येत नाहीत असं सिद्ध झालं. महिन्यातून एखाद वेळेला येतात आणि उरलेला वेळ घरून काम करतात. तेव्हा त्याच्यावरती जर का मग याचा अर्थ तुम्हाला गव्हर्नमेंटच्या इमारतीची गरज नाही, तो रेंट कशासाठी देतंय सरकार? अशाच पद्धतीने अनेक ठिकाणी जी संपत्ती विकून पडलेली आहे तिच्याबाबत फेरविचार सुरू झाला की ह्याची खरोखरच गरज आहे का? आणि मी म्हटलं त्याप्रमाणे भ्रष्टाचारावरती मदत ग्रांट्स ज्या दिल्या जात होत्या अमेरिकेच्या सरकारकडून त्याच्यावरती सुद्धा भरीव कामं करण्यात आली. इलॉन मस्क आणि त्यांच्या टीमनी जी कामं केली त्याच्यातली अनेक निर्णय जे आहेत ते कोर्टापर्यंत नेले गेले, त्याच्यामधून स्थगिती आदेश मिळवले गेले आणि त्याच्यावरती कारवाया थांबवण्यात आल्या. असं असलं तरी कधी ना कधीतरी याच्यावरती जे संकटाचे ढग आहेत ते ढग बाजूला होतील आणि मस्क यांनी काय काम करून दाखवलं याच्यावरती प्रकाश पडू शकेल. या सर्व दरम्यानच्या काळामध्ये मस्क यांनी अनेक महत्वाच्या व्यक्तींच्या शेपटावरती पाय दिला, ह्याच्यामध्ये काहीही माझ्या मनामध्ये तरी शंका नाही. कारण अखेर तुम्ही जर का थांबणार नसाल आणि हे भ्रष्टाचार बाहेर काढणार नसाल तर त्यांच्या बिझनेसवरती हल्ले केले गेले, त्यांच्या कार्यालयाची तोडफोड केली गेली आणि खूप मोठ्या प्रमाणावरती हे सगळा प्रकार झाला. त्याच्या समोर निदर्शनं केली गेली. हा सगळा अत्यंत टर्ब्युलंट काळ होता आणि त्याच्याने इलॉन मस्क व्यथित झालेले आपण बघितलेले आहेत. असे सर्व प्रकारचे आरोप सहन करून इलॉन मस्क तिथे उपस्थित राहिले आणि त्यांनी एक दिशा देण्याचा प्रयत्न केला डीओजीला. आता ते सन्मानाने बाजूला होत आहेत. तेव्हा इलॉन मस्क यांचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे त्या कॉन्ट्रीब्युशनची नोंद इतिहासाला सुद्धा घ्यावी लागेल. ते परिणामकारक ठरलं की नाही ह्या याला मात्र अनेक बाबी कारणीभूत असू शकतील आणि ट्रम्प यांना ते निर्णय राबवण्यासाठी एक इच्छाशक्ती लागेल आणि जे काही अडथळे येतील ते अडथळे कसे दूर करायचे हे ट्रम्पना ठरवावं लागेल, कारण शासक ते आहेत. अखेर यांनी काही प्रपोजल्स दिलेली आहेत. सरकारसमोर प्रपोजल्स येणं आणि ती त्याची अंमलबजावणी करणं ह्याच्यामध्ये खूप फरक असतो. मस्क यांच्यावरती अनेक आरोप केले गेले आणि त्याच्यामध्ये त्यांनी अमेरिकेचं जे संपूर्ण उद्योग जगत आहे त्याच्यामध्ये सुद्धा हरकत झाली. काही जण मस्कच्या बाजूने उभे राहिले, काही जण विरोधात उभे राहिले. पण तुम्ही जर का बघाल तर एकंदरीत मस्क यांची जी सगळी भूमिका आहे ना ती काही संपूर्ण डीप स्टेटच्या विरोधामध्ये वगैरे सुरुवातीला जरी त्यांनी तशा पद्धतीचं चित्र निर्माण केलं तरी ते तसं नेमकं होतं असं दिसत नाही. एक गोष्ट खरी आहे की नासाच्या स्पेसशिप प्रोग्राम जे आहेत त्याच्यामध्ये इतकं जवळून काम करणारी जी व्यक्ती असते ती हेरगिरी नाही करू शकत किंवा ती अमेरिकन हिताच्या विरोधामध्ये जाऊन मारक ठरू शकत नाही. किंबहुना आता तर असे अनेक गोष्टी आपल्याला दिसून येतात की ज्याच्यामध्ये इलॉन मस्क यांनी खुद्द सीआयए ला मदत केल्याचे आपल्याला दिसून येते. आपल्या मणि मणिपूरच्या भागामध्ये जे काही माणसं पकडली गेली त्यांच्याकडे जे फोन होते ती युनिट जी होती ती स्टारलिंकवर चालत होती असं लक्षात आलेलं आहे. तेव्हा अशी ही सगळी युनिट्स कोण देणार? हे स्टारलिंक, त्याच्यावर अनेक प्रश्न आहेत मित्रांनो, त्याच्यामध्ये आपण जाऊ शकत नाही. बांगलादेशमध्ये साहेब गेले, बांगलादेशमध्ये यांना कशासाठी जायचं होतं? स्टारलिंक इतकी महागाची गोष्ट आहे की स्टारलिंक तिकडे घेणार कोण विकत? बांगलादेशचे लोक इतके गरीब आहेत की सामान्य जनतेला तर परवडत नाही, मग तिथे ते का गेलेले होते हे प्रश्न आहेत. आणि हे प्रश्न असे कायम राहतात. आपल्याला जे वाटतं ते इतकं जग सोपं नसतं. भारतामध्ये येण्यासाठी त्यांनी जंगजंग पछाडलं, परंतु मोदींनी एकच सांगितलं की भारतीय पार्टनर घ्या आणि मग या, तुम्हाला स्ट्रेट एंट्री मिळणार नाही. कारण स्टारलिंक मधून काय काय आज तुम्ही जो पाकिस्तानवरती हल्ला केला त्याच्यामध्ये कुठेही त्यांची सिस्टीम वापरली गेलेली नाहीये. ना स्टारलिंक वापरला ना जीपीएस वापरला, भारताने स्वतःच्या सिस्टीम्स वापरल्या. अशा पद्धतीने जर का सरमिसळ करण्याचा प्रयत्न कदाचित होऊ शकला असता, सांगता येत नाही. तेव्हा आज स्टारलिंकला जे भारतीय पार्टनर्स आहेत त्यांना घेऊन आतमध्ये यावं लागलेलं आहे. त्यांनी इलेक्ट्रॉनिक व्हेकल्ससाठी सुद्धा फार मोठा प्रयत्न केला, परंतु त्याला सुद्धा खोट पडली. कारण अट मोदींनी तीच घातलेली आहे की तुम्हाला जर का इथे मॅन्युफॅक् इथे मॅन्युफॅक्चरिंग करावं लागेल आणि इथल्या ग्राहकाला विकावं लागेल, इथून तुम्हाला एक्सपोर्ट करायचं तुम्ही करू शकता, पण अख्खी कार चीनमध्ये बनवाल आणि ती येऊन इथे भारतामध्ये विकाल ह्याला परवानगी मिळणार नाही. याच्यावरती मोदी ठामपणे उभे राहिलेले आपल्याला दिसतात. आणि मस्क यांच्या उदाहरणावरूनच तुम्हाला दिसेल की मोदी आणि ट्रम्प यांच्यामध्ये जो काही बेबनाव आज जर का तुम्हाला दिसत असेल तर तो ह्या अशा मुद्द्यांवरूनच आलेला आपल्याला कळू शकतो. मस्क यांच्या बाबतीत त्यांनी एक प्रकारे मी म्हणेन की एक उद्योगपती म्हणून त्यांनी चांगला निर्णय घेतला. पाच महिने सर्व्हिस देणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे मित्रांनो. एक उद्योगपती एवढा प्रचंड कारभार कंपनीचा पाच महिने आपल्या उद्योगापासून बाजूला राहणं ही सोपी गोष्ट नाहीये त्यांच्यासाठी, आणि ते त्या व्यवसायामध्ये रमलेले आहेत. अनेक त्यांच्यावरती जो आरोप झाला त्याच्यात तर अगदी ह्यांना पुढचं प्रेसिडेंट होण्याची आकांक्षा आहे असं म्हटलं जायचं, परंतु ते काही विशेष खरं नव्हतं. कारण अमेरिकेमध्ये ते आले, ते एच वन बी व्हिसावरती सुद्धा होते आणि ते नॅचरलाइज सिटीझन आहे, त्यांचा तिथे जन्म झालेला नाही. तेव्हा अशी व्यक्ती जी आहे ती तिथे प्रेसिडेंट होऊ शकत नाही. त्यांची मुलं कदाचित होऊ शकतील कारण त्यांचा जन्म अमेरिकेमध्ये झालेला आहे. त्यांची पत्नी सुद्धा मला वाटतं ती कदाचित अमेरिकन असू शकेल, कल्पना नाही. परंतु अमेरिकेच्या कायद्यानुसार इलॉन मस्क स्वतः प्रेसिडेंट होऊ शकत नाहीत, परंतु टीका करणारे लोक अनेकदा वाहवत जातात आणि अशीही टीका करताना दिसले आपल्याला. तेव्हा आज जरूर म्हणावं असं वाटतं की गुड बाय इलॉन मस्क, तुम्ही अमेरिकेबद्दल संपूर्ण जगाचे डोळे उघडले. अमेरिका म्हणजे एफिशियन्सीचा मोठा हिमालय आहे असं सगळं समजत होते. तिथल्या सगळ्या ऑटोमेशन सिस्टीम्स या नंबर एकच्या अव्वल दर्जाच्या आहेत असा आमचा समज होता. सरकारमध्ये चालवले जाणारे सगळे प्रोग्राम्स आहेत तिथे असे तुम्हाला रिझल्ट्स मिळतील असं आम्हाला वाटत होतं. अगदी साधी गोष्ट आहे, कोणाला जर का निवृत्ती घ्यायची झाली तर ते काम सुद्धा पूर्णपणे हाती चाललेलं होतं. कुठल्या तरी आतमध्ये भूमिगत बोगद्यामध्ये जाऊन ते काम व्हायचं आणि मग त्याला महिनोन महिने लागायचे आणि माणसं वर यायची. आता त्याच्यासाठी सिस्टीम इलॉन मस्कनी बनवून दिली. तेव्हा संपूर्ण जगामध्ये वाय टू के सारखा प्रोग्राम वरती प्रचंड खर्च करणारी अमेरिका, जिथे I B M, Microsoft तुमच्या आणि अशा सारख्या कंपन्या ह्या भराला आल्या, विस्तारल्या संपूर्ण जगभर, तिथल्या सरकारचं काम किती गलथानपणे चालवलं जातं, तिथल्या निवडणुकीमध्ये किती भ्रष्टाचार आहे, या सगळ्यावरती जर का प्रकाश झोत कोणी टाकला असेल तर तो इलॉन मस्कने टाकला. तेव्हा आजची अमेरिकेची अवस्था किती बिकट आहे, किती दोलायमान आहे, हे ह्या सरकारी खर्चातून आपल्याला कळलं, त्यातल्या गलथान व्यवहारातून कळलं, भ्रष्टाचारामधून कळलं. आणि या भ्रष्टाचाराला साथ देणारे लोक हे दोन्ही पक्षांमध्ये होते, रिपब्लिकन आणि तुमच्या डेमोक्रॅट, हे सुद्धा लोकांच्या समोर आलं. त्यांना साथ देणारी मंडळी सुद्धा अशीच सर्वदूर पसरलेली आहेत, इन्क्लुडिंग त्यांची ज्युडिशियरी. भारतापेक्षा त्यांची परिस्थिती तिथेही वेगळी नाही. हे येणं महत्वाचं होतं, कारण आज जर का तुम्ही बघाल, तुम्ही चीनकडे बघा, चीन मध्ये तर पूर्ण काळा पडदा आहे, त्याच्या मागे काय चालतं कोणाला माहिती नाही. रशियाकडे तुम्ही जाल, तुम्ही युके मध्ये जाल, तुम्ही जर्मनीमध्ये जाल, या सगळ्यांपेक्षा अमेरिका उजवी असेल असा समज होता. तो समज जो आहे तो कोसळून पडला, कारण इलॉन मस्कने त्यांना आपल्याला त्याचं अंतरंग दाखवलं. आणि यासाठी मी इलॉन मस्कना त्यांचे आभार मानते आणि गुड बाय इलॉन मस्क, तुम्ही आमचे डोळे उघडले. इथून पुढे अमेरिकेकडे बघताना आम्ही उघड्या डोळ्यांनी बघू शकू तिथे नेमकं काय काय, अगदी मेडिकल याच्यापासून सर्वत्र भ्रष्टाचार कसा पसरलेला आहे हे दाखवून देणं फार महत्वाची जबाबदारी होती, ती तुम्ही केली. तुमच्या डोस तर्फे अमेरिका किती बचत करू शकेल ह्याच्यावरती प्रश्नचिन्ह जरूर उमटवलेलं आहे, पण तुमचे जे प्रयत्न आहेत त्याच्या मागच्या प्रामाणिकपणावरती, सचोटीवरती मात्र अजून कोणी प्रश्न उठवलेला नाही. कारण तो प्रामाणिकपणा, तळमळ, सचोटी नसती तर तुमच्या उद्योगांवरती हल्ले झाले नसते याची मला खात्री आहे. धन्यवाद.